वरणगाव शहरात हॉटेल मैफिलचे झाले थाटात उद्घाटन. वरणगाव शहरातील भुसावळ रोड फुलगाव फाट्याजवळ हॉटेल मैफिलचे उद्घाटन सोहळा 14 जून रोजी संपन्न झाला आहे. हॉटेलचे उद्घाटन संचालक कमलेश व अनिकेत यांच्या मातोश्रींच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी साहेब, लोकमतचे पत्रकार बाळासाहेब चव्हाण, डॉक्टर राहुल भोईटे, डॉक्टर नितीन बढे, डॉक्टर निलेश क्षीरसागर, देशदूतचे पत्रकार मनोहर लोणे, छगन सुरवाडे, एक पाटील, RTO agent Dnyaneshwar Patil, Sanjay Ambodkar, Santosh Relkar, Vishnu Patil, Nilesh Zope, Shashikant Ekal, Kamalakar Hatkar, Pramod Koli, Rajendra Lapalikar, शहरातील मान्यवर व मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. हॉटेल मैफिलचे वैशिष्ट्य शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण तसेच चायनीज आयटम, बिर्याणीचे उत्तम चावीदार असे पदार्थ, शेगोरी भाजी, विशिष्ट प्रकारची शेवभाजी व विविध प्रकारचे मांसाहारी चवदार व्यंजन मिळणार आहे. तसेच फॅमिलीसाठी विशेष व्यवस्था राहणार आहे. परिसरातील नागरिकांनी अवश्य भेट द्यावी व रुचकर स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन हॉटेल मैफिलचे संचालक श्री कमलेश अरुण येगल व श्री अनिकेत संजय चव्हाण यांनी केले आहे. Aj's News करिता सुनील पाचपोळ, वरणगाव.